हाय सगळ्यांना. तर चला आता दुपारचा टायमिंग होत आलाय, म्हणजे एक वाजून गेले बघा, म्हणजे दुपारचा टायमिंग झालाच आहे. तर आता म्हणलं थोडंसं तुमच्या संग बोलूयात म्हणलं. सकाळपासून तर काय आपलं कामच असतंय बारा एक वाजेपर्यंत. राधू पण आले शाळेतनं बघा इकडं, आणि ह्यांनी लावले काय म्हणतात ह्याला, मी चाललंय मलाच माहिती नाही काय म्हणतात, बेल्टच म्हणतात ना.
बेल्ट तसला मेकअप करताना लावतात, मी बघितलंय.
हां, तर आम्ही काल बघा गेलतो बाहेर, राधूला पण थोड्या वेळा नेलतं, परत अजून गेलो होतो. हिनं मध्येच हां तिकडं कपडे आणायला माझ्या बरं नाही वे लक्षात.
कुठं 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 नेलं होतं तुम्ही? कुठं? हा हा.
हां, तर राधूला घेऊन गेलते बघा. राधू पण आलती शाळेतनं काल, ह्या टायमालाच गेलो होतो. तर परत अजून थोडंसं सामान घेतलं, तर ते दाखवा म्हणलं तुम्हाला.
मम्मी दुर्गाने सगळं काढलं.
ना मी ना एक वापरायला काल एक ड्रेस आणला, माझं दोन्ही पण ड्रेस खराब झालं. त्या ड्रेसला असं वापरून वापरून वेळं पडली आणि ती दुर्गाने त्यात हात घातला, असं ते सगळंच फाडून टाकलं. इथं असं मध्येच असं फाडलं बघा. आणि इथं दुर्गा तर लागले सामान उचकायला, लय अवघड आहे. तर बघा मी इकडं राधू ते ड्रेस घे ग त्यातला, मला सांगा बरं का ड्रेसचा कलर चांगला आहे का, चांगला दिसेल का नाही.
हम्म.
मी तर चार पाच ड्रेस बघितले तिथं, मला एक पण आवडलं नाही. एक तर कलर एक आवडत नव्हतं, आवडला तर ते गडद दिसायचा.
मम्मी ह्याच्यात मेकअपचं सामान ठेवाय कसलं चांगलंय. मेकअपचं सामान ठेवायला दोन दोन बॉक्स.
हम्म ते काका म्हणले की दादा पहिल्यांदाच आलात ना म्हणून जे पहिल्यांदा येतात ना त्यांना बॉक्स देतात, म्हणजे ते परत सारखं सारखं येतात त्यांना देत नाही.
मम्मी मम्मी
जे पहिल्यांदा तिथं एंट्री करतं ना त्यांना देतात बघा सामान घेतात.
म्हणजे पहिला आपण गेलो होतो.
नाही म्हणजे दुसरे पण जातात ना नवीन नवीन लोक असे, हां तसं मग एकदा गेल्या देतात, परत गेला नाहीत देत, मग ते सारखं सारखं मॉलमधून आणलंय.
हम्म तशी
तर हे तर का राधो, तर वापरायला मला दोन ड्रेस घ्यायचं होतं, पण मी एकच घेतला, मला आवडेना म्हणून. परत मी त्यांना म्हणलं परत ना मला ड्रेसच नको म्हणलं, राहू द्या. पण त्या ताई म्हणल्या ताई मी अजून दाखवते की तुम्हाला, माझ्या मनाजोगं भेटत नव्हतं. शेवटी शेवटी यायच्या टायमाला हा घेतला. दुर्गाने घडी उलगडली बघा तोपर्यंत.
सगळ्याला नको नको नकोच करत होती.
हम्म. तर असा बघा गुलाबी कलरचा ड्रेस आहे. मी इकडं लाईट लावली आहे, अंधारले पडलाय म्हणून घरामध्ये दारं लावल्यात पॅक.
मला बसतोय. मम्मी ही मम्मी ही माझी मम्मी ही मम्मी ही ही
तर हे असं बघा वापरायला आता वाटतंय हा ठेवून द्यावा कुठं यायला जायला बाहेर. हा आणि दुसरा चॉकलेट आहे ना, मी अधूनमधून बाहेर जाताना घालते, ते वापरायला काढा असं वाटतंय, कारण मला हा कलर आवडला.
मम्मी ही मम्मी ही दीदी
जरा कामात पण घालाय, मळखापावर ड्रेस आहे, म्हणजे कलर बघा असा है ना राधा.
सीता
दुसरा एक निळा घेतला होता, तिला उठून दिसत होता, घेतलेला कॅन्सल करायला आला, नकोच म्हणलं. बळच ही शेवटी शेवटी घेतला येताना, म्हणलं एवढं उचकलंय त्यांनी तर आपलं घ्यावं म्हणलं एखादा. त्याच्यावरती पॅन्ट पण आहे, पण त्याला बाह्या नाही तर बाह्या बसवावं लागतं ना. तर त्याला टिपा पण मारून आणावं म्हणलं. आता काम पण झाले, राधूला मी ट्युशनला सोडवते आणि ड्रेसला टिपा माराय जाते.
मम्मी चोलो
हे अशी पॅन्ट आहे त्याच कलरची, पण ओढणीच नाही त्याच्या.
मम्मी मम्मी ही ही मम्मी पाची शेल मम्मी ही पे आलं.
कोण कोण ओढणे म्हणतं, कोण कोण ओढणी म्हणतं. हा काय आलंय त्यात?
ही
काय आलंय?
छोटीशी घडी घातली मम्मी.
राधूने किती छान घडी घातली.
हे
हम्म बघ काय तुझी पॅन्ट आहे. हा राहू दे. तर माझी राधू बघा सकाळी रडत होते, पोटात दुखतंय म्हणून. आवरलं मी तिचं सगळं आणि म्हणली माझ्या मम्मी पोटात दुखतंय मम्मी म्हणली.
माझी शाळा मम्मी, ही माझी शाळा.
काय चुकतंय माझं बोलताना, कालवा करतंय येडं इकडं. <laughs> उलटी पॅन्ट सुईची कर घ्या, सुईची कर की पॅन्ट म्हण, पॅन्ट म्हण, पॅन्ट म्हण दुर्गा, पॅन्ट म्हण. सुईची करू दे की तिला, उलटेच घालायची वे तू वे उलटेच वे, सुईची नाही वे करायची, एका पायात दोन कुठं घालते.
मी मी
राधूच आवरलं होतं आणि परत आवरल्यानंतर राधू झोपले बस येईपर्यंत. बस आले तरी उठाना, आधीच रडत होते दुखतंय म्हणून पोटात. म्हणलं जा बाळा शाळेत, एक तर इतका आठवडा झाला शाळा बुडती या, आणि त्यात अजून दिसाडा शाळा बुडायची. म्हणलं कसं शाळेत गेला जरा बरं वाटेल म्हणलं मुलींमध्ये,
कुठं बरं वाटतं नुसतं एकटंच बस.
पण हे तर झोपूस तर आपलं तेवढंच नाही का. आणि लय त्रास व्हायला लागला तर म्हणलं मॅडमच्या ह्याच्यानं फोन लाव पप्पांना.
मी नाही सांगितलं नुसतं.
यो दुर्गा हाय का, कुठं गेलं ते सामान?
आ एवढूस सामान.
हा अगं ते काय ते एवढं दोन तीन वस्तू घेतल्या दुर्गानं केली मध्येच <laughs> पॅन्टीत कार्यक्रम केलं, त्याच्यामुळं आम्ही आलो लगेच तिथनं. आणि मला राधूसाठी ना बांगड्या घ्यायच्या होत्या, लय भारी होत्या, म्हणजे बायकांच्या मापाच्या पण होत्या आणि छोट्या मुलींच्या पण. पण या दुर्गाने केला कार्यक्रम मध्येच, तिला म्हणलं आपण जाऊया म्हणलं, ह्यांनी म्हणलं राधूला घेऊन येऊ. लय छान होत्या अशा रंगीत बांगड्या आणि लय भारी दिसत होत्या, कलरमधनं होत्या बघा. मला पण घ्यायच्या होत्या एका साडीवरती असं नाही का घालायला, बघू.
कुकू कुकू की
तर ह्या बांगड्या भारी दिसतात घातल्यावर, ह्यांना आवडलं बघा.
तुझे चुकी चुकी.
मी तर नव्हते घेत, ह्यांनी म्हणलं घे प्रियंका चांगल्या दिसतात नाही का. हिरव्या बांगड्या घातल्या ना त्याच्यामध्ये घालायला एकदम भारी दिसतात.
प्रियंका म्हणतात मम्मी पप्पा प्रियंका म्हणतात, बाबू म्हणायचं की.
हम्म काय पण म्हणतात <laughs> येडीच आहे.
मम्मी
तर ह्या शंभर रुपयाला बांगड्या भेटल्या, मॉलमधनं घेतल्या.
मम्मी ते नाही
दुसरीकडे दोनशे तीनशे रुपयाला ह्या बांगड्याचा सेट मिळतो, सहा बांगड्यात अशा. ह्यांना लय आवडल्या, पण घातल्या छान दिसतात साडीवरती हिरव्या बांगड्या.
हा, हे पण घातल्यात दोन दोन बांगड्या.
आणि हे वापरायला गोट सगळं हे झालतं, खराब झालतं, लय दिवस झालं एकच घालते, एक जोड आहे ते नाही घालत मी.
चोर कप्पा
हम्म. <laughs> आणि हे काय काय आहे तू सांग.
हे
हम्म हम्म
ए, हे नको बाई तू घेऊ. हम्म.
आणि ही एक
खरं तर हा कानातलं, खरं तर बघा मला ना कानातलं घ्यायचं होतं म्हणून मी आवर्जून गेले होते ह्यांच्या संग, पण ते लय महाग होतं, वन ग्रॅममध्ये होतं, तीनशे चारशे पाचशे रुपयाला. मला त्यातलं लय आवडलं होतं बघा, पण ते महाग होतं, मला घेऊच वाटलं नाही. ह्यांनी म्हणलं तुला काय करायचंय पैशाचं, तू घे. घेतलेलं महागार दिलं, नकोच म्हणलं. तर दादांना म्हणलं मला तसंच पाहिजे होतं, पण साधं असं पाहिजे होतं म्हणलं, साडीवर घालायला नाही का, असं कधी कधी शूटिंग असल्या तिथं घालाय. आणि हे पण आणलं लिप बाम. पप्पा काय म्हणतात? लिपा. <laughs> काय म्हणतात खरं ह्याला?
लिपा.
लिपा. खरं सांग की.
लिपा कुठं गेला माझा?
पप्पाची भाषा वेगळा आणायचा होता. येडी का ग तू?
पाडला दुर्गाने मोबाईल, दुर्गाने मोबाईल पाडला, दुर्गाने मोबाईल पाडला, दुर्गाने मोबाईल पाडला.
<laughs> दुर्गाने मोबाईल पाडला. एक तर त्या मोबाईलचं सगळं वाटोळं झालंय, दोन जाग्यावर तिनं बिळ पाडलात मोबाईलला आणि सगळं चिराहीन पडलात सगळ्या मोबाईलवरती, सगळा डिस्प्ले घालवला ह्या पोरीनं मोबाईलचा.
हा आता कशी
पण ते कानातलं मला भेटलं नाही, मग परत हे असं साधं सिंपल घेतलं असं रोज घालायला. कानातलं हे हाय, हे तुटलंय तरी मनानेच लागतं आणि मनानेच उघडतं ते कानातलं नाही का, असं घातल्यावरती. बिघडलंय सगळं, काय झालंय काय माहिती. आणि ह्या कानातल्याने बिळं पण मोठे होतात, हे लय मोठं झालं, हे छोटं काय झालंय म्हणून आपलं हे रोज वापरायला साधं सिंपल छोटं घेतलं.
मही
आजीनं तेल किती लावलंय डोक्याला बरं का, तेल किती लावलंय आजीने. कानातले भरपूर आहेत पण स्क्रू त्याचा हरवलं सगळं. असू द्या. राधू ट्युशनला जायचं ना बाळा? राधूला आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेणार आहे. राधू ट्युशनवरून आल्यावर तिथं आयुर्वेदिक औषधंही भेटतात.
दुर्गा कानातलं ठेव.
आम्ही काल मेडिकलमधून थोडं सामान घेतलं ना, तिथं सांगितलं, म्हणजे ते त्या डॉक्टरच आहेत बघा. मग म्हणलं घेऊन जावं, ह्यांनी बाहेर गेला. आणि ही एक क्रीम आणली अशी, तोंडाला लावाय क्रीमच नव्हती कुठली. आणि असं नाही का थंडीच्या दिवसात पण चालते, बाहेर जाताना पण चालते. नकोय बाई गप्प बस.
माझी पप्पा दाले
तीनशे साडेतीनशे रुपयाचा डब्बा आहे काय, साडेतीनशेची डबी
बिच्ची
त्याची. हिच्या हातात असं क्रीम हे पडलं ना ते सगळं संपल्याशिवाय देत नाही माघारी. राधूचं चाललाय मेकअप. राधू काय हे की काय गोड बोलून घे.
मेकअप नाही करत इथं
चल राधू ट्युशनला जायचं ना. राधू आज मनानेच म्हणली मम्मी मला ट्युशनला सोडवायचं जायचंय. म्हणलं चल मग, हाय तुझ्या मनात तर.